नमस्कार सुंदर आईंनो, Desired beautiful Garbhsanskar या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी तुम्हाला गर्भावस्थेत माझी सकाळ कशी सुरू व्हायची ते सांगणार आहे. आज मी माझ्या प्रेग्नेन्सीमधला मॉर्निंग डाएट तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, तरीही तुम्ही कोणताही बदल करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. सकाळी उठल्यावर माझी सुरुवात अशी व्हायची. या ब्रेकफास्टने boiled eggs, strawberry, kiwi fruit, dragon fruit, भिजवलेले बदाम आणि शरीराला हायड्रेशनसाठी अगदी महत्त्वाचं म्हणजे कोकोनट वॉटर. त्यानंतर मी घेते केसर दूध with प्रोटीन पावडर. ProteinX Mama हे प्रोटीन पावडर माझ्या डॉक्टरांनी मला सजेस्ट केलेलं होतं, जे मी रोज सकाळी आणि संध्याकाळी एक चमचा पावडर दुधासोबत घेत होते, जे खूप गरजेचं आहे. यानंतर माझ्या दिवसाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सोन्याचं पाणी. आता सोन्याचं पाणी म्हणजे काय आणि ते कसं बनवायचं, तर शुद्ध चोवीस कॅरेट सोन्याची वस्तू जसं की अंगठी, नाणं किंवा कडा, जे तुमच्या रोजच्या वापरात नसेल ती रात्रभर शुद्ध पाण्यात ठेवायची. सकाळी ते पाणी उकळून कोमट झाल्यावर प्यायचं. असं मानलं जातं की हे पाणी पॉझिटिव्ह एनर्जी देते आणि प्रेग्नेन्सीमध्ये मन शांत ठेवायला मदत करतं. तसंच रात्री मी पाण्यात बदाम भिजवून ठेवत होते. सकाळी बदाम खाताना ते पाणी सुद्धा मी पित होती. म्हणजे बदाम खाल्ल्यानंतर मला वेगळं पाणी घेण्याची गरज पडत नव्हती. तर हे होतं माझं दोन हजार चोवीस मधलं सुंदर आणि शांत मॉर्निंग PregnancyRoutine. तुम्हाला हे रुटीन आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचं मत कळवायला विसरू नका. जर तुम्हाला हे प्रोटीन पावडर किंवा आल्मंड्स ऑनलाईन घ्यायचे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.